हो नमस्कार, Marathi all update आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. अंघोळीच्या पाण्यात घाला ही एक वस्तू ऐश्वर्य लोटांगण घालेल. मित्रांनो, आपण सुचिरभूत होण्याचं एक सर्वात उत्तम माध्यम शास्त्राने देखील सांगितलेलं आहे, ते म्हणजे अंघोळ. खरं तर अंघोळ हे शुद्धीचं स्थान असतं, म्हणजे आपलं केवळ शरीर नव्हे तर तन मन काया वाचा सारं काही या अंघोळीनी सुचिरभूत होतं, शुद्ध होतं असा उल्लेख शास्त्रामध्ये आढळतो. मात्र बऱ्याचदा आंघोळीचे नियम जे शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत त्याचं उल्लंघन आपल्याकडून होतं आणि मग आपल्याला त्याचे परिणाम देखील भोगावे लागतात. किंबहुना कळत नकळत आपल्या आयुष्यात आपण अशा काही चुका केलेल्या असतात की त्याचे परिणाम आपल्याला भोगल्याशिवाय पर्याय नसतो. मात्र त्याची तीव्रता कमी करण्यासाठी आपण काही उपाय सुद्धा करू शकतो, कारण कळत नकळत घडलेल्या चुका आपल्या ध्यानीमनी नसतात, आपल्या लक्षात नसतात. मात्र तरी देखील त्याच्यातून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय आपण अवश्य करावा. तर अंघोळी दरम्यान करावयाचा हा उपाय आहे, अत्यंत साधा सोपा उपाय आहे. स्त्री पुरुष कुणीही हा उपाय करू शकतो. तर दररोज अंघोळ करताना हा उपाय आपल्याला करायचा आहे. बऱ्याचदा अंघोळ डोक्यावरून केली असेल तर ओल्या केसानं पूजा करू नये असं शास्त्र सांगतं, कारण त्या पाठीमागे देखील काही शास्त्र आहे. जर आपण ओल्या केसानं पूजा केली तर त्याचे अनेक दोष, वास्तुदोष, कुंडली दोष आपल्याला लागू होतात. विशेषतः स्त्री वर्गाने कधीही ओल्या केसाने पूजा करू नका. बऱ्याच जणांचा हा समज असतो की उपवास ठेवला किंवा विशेष पूजा व्रत ठेवलं तर त्या दिवशी हा स्त्रीवर्ग डोके धुवत असतो, तर ते टाळा, किंवा जर तुम्ही धुतलं असेल तर केस वाळवून पूजेला बसा, उत्तम. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंघोळ कधीही शॉवर खाली करू नका. बऱ्याचदा शॉवर खाली आंघोळ करणं म्हणजे एक दर्जाचं मानलं जातं, मात्र हे अत्यंत चुकीचं आहे. विज्ञान आणि शास्त्र दोन्ही या गोष्टीला विरोध करतं. केव्हा तरी तुम्ही केसांना मेहंदी लावली आहे किंवा पूर्ण केसांमधून पाणी आपल्याला जाणं महत्त्वाचं आहे, केस धुणं त्या पद्धतीनं गरजेचं आहे, तर कधीतरी तुम्ही शॉवरचा वापर केला तर हरकत नाही, मात्र दररोज किंवा हा उपाय करताना तरी शॉवर खाली आंघोळ करू नका. चला तर मग पाहूयात हा कोणता उपाय आहे जो आपल्याला दररोज आंघोळ करताना करायचा आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये एक गोष्ट, एक वस्तू आपल्याला दररोज टाकायची आहे. तर सगळ्यात आधी अष्टगंध आणि हळद तुम्हाला एका वाटीमध्ये कालवून घ्यायची आहे. साध्या पाण्याने किंवा जे काही पाणी तुम्ही आंघोळीसाठी वापरता त्याने देखील अष्टगंध आणि हळद कालवली तरी चालेल. तर अष्टगंध आणि ही हळद तुम्हाला डाव्या हाताने तुम्ही जिथे भांग पाडता किंवा आपल्या डोक्याचा जो बरोबर मधला भाग आहे तिथे बरोबर मध्यभागी तुम्हाला या हळदीचं मिश्रण दोनदा लावायचं आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर हळद, हे मिश्रण नाही तर दुसरी चिमूटभर हळद तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे.
जर तुम्ही सलग तीन महिने हा उपाय केला तर निश्चित रूपानं तुम्हाला याचे शुभ परिणाम पाहायला मिळतील. तर हा उपाय करत असताना कधीही गुरुवारी केस धुवू नका, ही एक काळजी घ्यायची आहे. स्त्री आणि पुरुष कोणीही हा उपाय केला तरी याचे परिणाम तुम्हाला शुभच मिळतात. त्यामुळे अशाच नवनवीन उपायांसाठी marathi all updateला सबस्क्राईब करा.